गरज नसताना नाचणार.
त्यांनी सांगितले सदोतीस लाख.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आता वाजले पाच आणि आता आम्ही मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे. आमची गाडी एका साईडला लावून टाकलेली आहे. इकडच्या साईडला वॉशरूम वगैरे होते, वॉशरूम वगैरे यूज केले आम्ही. आणि आता सगळे मेंबर आमचे चहा पिताय मस्तपैकी. चहा पिऊन सांगा भाऊ कशी आहे एकदा.
बरी आहे, चांगली.
चाय नाही, मी चाय नाही घेत ना.
नाही घ्यायची फ्रेश होण्यासाठी?
हा.
एकदम मीठी मस्त आहे.
चांगली आहे का?
चांगले.
घेऊ का मग?
एकदम चांगली, एकदम बेस्ट.
दे दो, चांगली बोलतो दे दो, फिर क्या आहे.
चांगले.
आणि आता इकडच्या साईडला गाड्या लागायला चालू झालेल्या आहे. आतापासूनच गर्दी, सगळ्या गाड्या वाढले ना, गाड्यांमध्ये मस्तपैकी आराम करून घेत आहे. संकेत आणि रवी भाऊनी झोप नाही घेतलेली जास्त, नाही तर आम्ही तिघांनी मस्त झोप घेतलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही फिरतोय आता. आम्ही मस्तपैकी इकडं फेस वगैरे वॉश करून घेतलं, फेस वॉश वगैरे सगळ्या गोष्टी सोबत आणलेल्या होत्या, तिथं पाणी पण भेटलं. फेस वगैरे वॉश केलं, हेअर सिरम लावलं आणि आता जरा फ्रेश वाटतंय. सहा वाजून पन्नास मिनटं झाले. हळूहळू गाड्यांची गर्दी ना वाढत चाललेली आहे. आणि आता ना पाठीमागच्या साईडला ॲम्ब्युलन्स वगैरे सगळ्या गाड्या आलेल्या आहे. तर आमची सगळी गँग उठलेली आहे. रवी भाऊ आणि संकेतनी झोप घेतली थोडीशी आणि आता आम्ही मैदानाच्या तिकडे आलेलो आहे. इथं पण इकडे साईडला बॉटल वगैरे सगळ्या गोष्टी आहे फ्री. तर काही या ठिकाणी आता आम्ही कपडे वगैरे पण बदलून घेतलेले आहे आणि रवी भाऊ ते कपडे बदलताय अजून. तर आता आहे ना आम्ही इथून चाललेलो आहे वाशीला, कारण पहिली जी सभा होणार आहे ना ती वाशीला होणार आहे, ती पण ठीक नऊ वाजता. नऊ वाजेच्या पहिले तिथं पोहोचायचं आहे. फायनली आता वाशीला आलोय आणि इकडे ना पूर्ण पूर्ण समोर आहे ना, जिथपर्यंत नजर येईल तिथपर्यंत नुसते भगवे झेंडेच दिसतात डायरेक्ट. कशी पॉझिटिव्ह एनर्जी आली आता सगळ्याला, अंगावर डायरेक्ट काटा आला माहितीये का आता. आणि संकेत आणि जयराम भाऊ आहे ना आता दोन झेंडे आणण्यासाठी गेलेले आहे. तर आता आहे ना आम्ही मस्तपैकी एक झेंडा वगैरे घेऊन टाकलेला आहे आणि तो जास्त लंबा झालाय, तर सोडा पाईप आहे ना कट करून घेताय पोरं. तर आता आहे ना आम्हाला भूक लागली, त्याच्यामुळे एकदा नाश्ता वगैरे करून घेऊ, म्हणजे जास्त एनर्जी येईल अजून. मला आहे ना लय मोठा डोसा आणून दिलेला आहे. बरं आहे, सगळे मिळून खाऊ त्या डोस्याला. आम्ही काय केलं माहिती का, मस्त पेपर डोसा चुरून घेतला आणि त्यात सांबार घेतलं वरतून.
का बरं घेतला? आता येत नव्हता ना तसं.
इडली, पेपर डोसा, आता ती पुरी, सगळं चुरून खाल्लं आम्ही.
आम्ही नाही, तुम्हीच काम करणं लावलं ते सगळं.
असली एनर्जी तो समोर येणार आहे.
डायरेक्ट एक नंबर.
आता आम्ही गाडीजवळ आलेलो आहे आणि आता गाडी घेऊनच जाणार आहे. ना आम्ही गाडीतून बाहेर आलेलो आहे संकेत, मी आणि पलीकडच्या साईडने जयराम भाऊ पण.
अर्धांड ताकदीचा एक मावळा खडा झाला.
माडील त्यांच्याच बायकोची गोलवल चाडी घेतले, पण मराठ्याला आरक्षण दिलं नाही. छगन भुजबळ.
आता शांत आहे. बऱ्या बोलानं जर आमच्या पदरात आरक्षण दिलं तर बरं.
लय तुफान गर्दी आहे पण हा. आणि अजून तर मनोज दादा यायची बाकी आहे.
मग तर मग तर बघा ना काय सीन.
आणि लय जवळ आहे आम्ही डायरेक्ट स्टेजच्या.
मंदिराशिवाय लपायला जागा नाही रे आता.
सर्वांनी उठू नका, फक्त एका लाईनला जाऊ दे. ती ॲम्ब्युलन्स वर जायचं आहे त्याला जोरदार टाळ्या वाजवा.
अँब्युलन्स आली तर सगळे उठून उभे राहिले, रस्ता दिलाय.
आपण तो की बॉक्स याच्यामध्ये आतमध्ये स्वयंसेवकाकडे द्यायचे आहे. जर गाड्यांमध्ये बॉक्स असतील पाण्याचे तर ते आपल्या स्वयंसेवकाकडे सुपूर्द करायचे आहेत. बघा उन्हाची तीव्रता, सर्वजण उठू नका.
हा, गरज नसताना नाचणारे कोण असतात माहिती आहे ना? गरज असल्यावरच नाचायचंय, मधात कुठेही नाचायचं नाही. बाबांनो, दुसरी एक सूचना.
लोक झाडावर पण चढलेले, बापरे. आता आम्ही स्टेजच्या अजून जवळ आलेलो आहे.
चारी चारी बाजूनी साखळी पाहिजे पाठीमागे लोकांना विनंती आहे.
घरी नाही तर बसल्या बसल्या ओळख काढतोय, पाहुणे भेटले सागरला.
हर हर तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
आता मनोज दादा आले ना तर डायरेक्ट गर्दी झाली माहिती का, सगळे उभे राहिले. मराठा.
तुम्ही एकदम शांत बसा, एकदम शांत बसा. आपल्याला महत्वाच्या विषयावर चर्चा करायची. ऊन ताण आपण लेकरा बाळासाठी डोक्यावर घेतलाय. सगळेजण शांत बसा. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. बस आता पुढे तुमचं बोलायचं पुढे.
तर आता ना आम्ही जेवण वगैरे केले आणि जरांगे पाटलांनी ना दोन वाजेचा टाइम दिलेला आहे परत सभेला. त्याचा विषय असा झाला की बाकीच्यांना ना आवाजच जात नव्हता मागच्या मेंबरला, कारण स्पीकरचा आवाज खूप कमी झाला होता. आता हा आता नवीन स्पीकर बसवत आहे, तोपर्यंत आम्ही जेवण करून घेतले.
स्पीकर लय कमी होते. हो, माझ चष्मा, माझ चष्मा.
लाख मराठा हम सब जरांगे.
दुसरी दुसरी साऊंड सिस्टीम खाली लागली. दादा दादा दुसरी साऊंड सिस्टीम खाली चालू आहे, इकडे दुसरी साऊंड चालू आहे.
शिवरायास वंदन करून आलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांना मानाचा जय. शासनाच्या वतीनं चर्चा झाली आपल्या मुद्द्यावर. शासनाला आपण मागण्या केल्या होत्या आणि त्या मागण्यासाठी आपण मुंबईपर्यंत आलेलो. मराठा मध्ये बोंबलं जाऊ नको, आम्ही बी त्यासाठीच आलेलो. कधी काही ऐकायचं शिका. तुमचे तराकडे लावायचा तर दुसरे डाव साधित हा डाव साधून फिरून द्यायचं नाही कोणाला, मग बोंबलायचं नाही काय. पण तुम्हाला आरक्षण पाहिजे, बाकीचं काय करायचं? कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं. गनिमी कावे सुद्धा छत्रपतींनी शिकवलेलं आपल्याला. खेळायचं शिका. एक वेळ लोट नाही घ्यायचे एका शब्दाचं कवा. जात्याच्या पदरात विजय टाकायचा, त्यासाठी इथं आलो आपण. नुसतं पळायला नाही आलो, जातीच्या पदरात गुलाल टाकायचा. वाटलं झालं इथं पोरांचं.
सरकारची चर्चा झाली आणि त्यांचे मंत्री महोदय मात्र कोणी आलेले नव्हते. सचिव, सामान्य प्रशासनाचे सचिव सुमंत भांगे साहेब हे सगळा चर्चेचा सारासार निर्णय घेऊन आपल्यापर्यंत आले होते. त्यांनी एकूण झालेल्या त्यांचे काय काय निर्णय आहेत, कसे कसे आहेत याबाबत आपल्याला सकाळी सांगितलं. आमच्याकडून सुद्धा अर्धवट वाचले ते आलो होतो, तेवढा वेळ पण नव्हता. प्रत्येक माणूस आपल्याला झोपेनं ताटलेला, कुणी रोडवर झोपत हे का पाय ऐ आरक्षण ऐकायला आला, कुठे हाणायला आला, गांभीर्यानं राहायचं शिका. अख्खा देश आपल्याकडे बघतोय, मराठा किती ताकदीने आले, त्यामुळे गांभीर्यानं राहा. सरकारनं त्यांच्याबद्दलची काय भूमिका आहे आणि आपली भूमिका काय, आपली भूमिका ही आहे ती तुमच्या समोर अगोदर सांगतो. नोंदी मराठ्यांच्या जर खरंच सापडल्या मराठा ओबीसी आरक्षणात असलेल्या, तर ते प्रमाणपत्र तुम्ही वाटप करा. ज्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या, नोंद नेमकी कोणाची हे माहिती जर करायचं असलं, त्यांनी सांगितले सदोतीस लाख लोकांना प्रमाणपत्र आम्ही वितरित केले. आवाज आहे ना? काय नाही, यादी दिली माझ्याजवळ, मी यादी देतो तुम्हाला. नाही कस काय म्हणतात, मी बिगर यादीचं बोलत नसतो, मी त्यांना सोडणं सोडितो काय. पुढं आहे का ना आणखी पुढे यादीत पुढं आहे ना बरंच आणखी, त्यांना लगेच प्रमाणपत्र दिले जाते. लागून द्या स्वतः हे लेकर लय लांबून आले. मी रात्री त्या याच्यावरून आलोय पनवेल मार्गे, रोडवर झोपले होते होय पोरं. मी लोक म्हणले आरक्षण भेटत नाही. सत्तावन्न लाख काय आहे मग, आणि सत्तावन्न लाखाला पाच पाच लाख दिलं, अडीच कोटी मराठा आरक्षण आरक्षणात गेले. हे काय आहे? होत नाही, कसं होत नाही? अध्यादेश करणार आहे. प्रयत्न झालाच तर महाराष्ट्रातल्या एकाही मराठ्याने घरी न राहता झाडून पुसून सगळ्यांनी करोडो मुंबईकडे या.
कारण कोणाला त्रास व्हावा म्हणून आम्ही इथं नाही आलो, आमच्या न्यायासाठी आलो.
वाले बघा ना, सगळे एका ट्रक मध्ये भरलेले आणि इकडनं शूट घेत होते सगळं. आता संकेत आणि जयराम भाऊ आहे ना आपली गाडी काढायला मदत करताय ट्रॅफिक मधून.
खतरनाक ट्रॅफिक भाऊ. किती वेळ लागेल इथून?
जोश, काय माहिती बा, आता अंदाजच नाही लावू शकत.
किती वेळ लागेल निघायला बरं? दोन अडीच तास तरी कमीत कमी. हे समोर ट्रॅफिक बघा, इकडून इकडून दाखवा, इकडून फुल डायरेक्ट फुल.
बापरे, एनर्जी प्रत्येकामध्ये डायरेक्ट. तर काही फायनली आता आम्ही छत्रपती संभाजीनगरला पूर्तता केलेली आहे. आजचा दिवस एकदम एनर्जी भरा होता आणि खूप मजा आली म्हणजे. तर आता मी गाडी चालवतोय, आमचे बाकीचे मेंबर आराम करताय आणि मी पण जोपर्यंत कॅपॅसिटी तोपर्यंत गाडी चालवणार आहे. नंतर रवी भाऊकडे गाडी चालवायला देणार आहे. तर आता आहे ना रवी भाऊ आलेली गाडी चालवायला, भरपूर चालवली.
हा आता नाही, तुम्ही किती चालवली आता आलं. हा काही पण का आता मी ह्याही लोक चालवणार त्या आधी लोक. मला गाडी चालवत नाही येत भाऊ, मला झोप येऊ राहिली.
मला पण
चला झोपून राहू.
आज करा करा गाडी बंद.
कोण पहिले झोपतो भाऊ आपण? चला हा या आहे ना आपले संख्याला चालायला लावून गाडी.
हा मग गाडी कोण चालवल? संख्या ढुंगा दाखवू राहिले सध्या. फायनली आता छत्रपती संभाजीनगरला पोहोचलेलो आहे. गाडी लावून दिलेली आहे आम्ही. आता रवी भाऊ पण चालले, जयराम भाऊ चालले, सागराला गाडी घेऊन.
चलो बाय.
चलो बाय.
उडी गेली.
तर रात्री ना घरी यायला खूप जास्त उशीर झाला होता, दहा अकरा झाले होते. घरी आल्यानंतर मी डायरेक्ट झोपून राहिलो, त्याच्यामुळे व्लॉग पण एंड केला नव्हता कालचा. आणि आज जेव्हा मी न्यूज चॅनल ओपन केलं तेव्हा बघितलं की आरक्षणाच्या जेवढ्या मागण्या होत्या तेवढ्या सगळ्या सरकारने मान्य केलेलं आहे. तर आमचं जाऊन आहे ना सार्थक झाल्यासारखं वाटलं आम्हाला. आणि खरंच तिकडे मुंबईला खूप जास्त मजा आली, वेगळ्याच लेवलची एनर्जी होती आणि त्या एनर्जीचे आम्ही साक्षीदार झालो. आणि आता त्याचबरोबर हॅपीली आपला आजचा ब्लॉग या ठिकाणी एंड करू. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.